श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीला भगवान शंकराची पूजा कशी करावी जाणून घ्या विधी. यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. भोलेनाथांचा जलाभिषेक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी शत्रुत्वक परिघा योग व शुभ चौघडिया होणार आहे. स्कंदपुराण, शिवपुराण, लिंगपुराण, नारद संहिता इत्यादी शास्त्रांबरोबरच निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू ग्रंथानुसार फाल्गुन कृष्ण पक्षात ज्या दिवशी चतुर्दशी तिथी मध्यरात्रीपूर्वी आणि मध्यरात्रीनंतर प्राप्त होते तो दिवस महाशिवरात्री असतो. यावेळी शिवरात्रीला व्रत करा आणि पूर्ण फळ मिळवा. शास्त्रानुसार महाशिवरात्री हा निशीतकालीन सण आहे, म्हणून सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे, जी सर्वोत्तम शास्त्रानुसार सर्व शुभ फळ देते. या दिवशी जलाभिक जलाभिषेकासह दूध, रुद्राभिषेक आणि पूजा केल्यास सर्व भाविकांचे अत्यंत शुभ फळ आणि कल्याण होईल. या दिवशी प्रदोष काळातही पूजा अवश्य करावी. भगवान भोलेनाथ यांना गंगाजल, गाईचे दूध आणि उसाच्या रसाने अभिषेक करणे उत्तम ठरेल. पुजा साहित्य. पूजेमध्ये बेलपत्र, भांग, धोत्रा व फुले, आक, शमी फुले व पाने, कनेर फूल, कळवा व फळे, पांढरी मिठाई इत्यादीसह पूजेत अक्षता, तीळ असलेली निळी, पांढरी व पिवळी फुले आणि दुर्वा भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहेत, म्हणून ते त्यांना अर्पण करा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष किंवा राहूची नकारात्मक स्थिती असेल त्याने महाशिवरात्रीला चांदी किंवा तांब्याची नाग नागिनीची जोडी अर्पण करावी आणि रुद्राभिषेकही करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या चार प्रहारांची पूजा करण्याचा ही विधी आहे. महाशिवरात्रीच्या पूजेत भद्रा विचार घेतले जात नाहीत. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री ही भगवान shiv आणि माता पार्वती यांच्या मिलनाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो अशी मान्यता आहे. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.